राजकीय महाराष्ट्रामध्ये सगळी खळबळ पाहायला मिळते आपल्याला सुनेत्रा पवार आज पाच वाजता शपथविधी घेत आहेत उपमुख्यमंत्री पदाचा आणि याबाबत शरद पवारांना विचारलं तर ते म्हणतात मला याबाबत काही माहीत नाहीये सुनीत्रा पवारांशी माझं बोलणंही झालेलं नाहीये आणि मी फक्त ही चर्चा जी ऐकतोय ती माध्यमातून ऐकतोय आपलं काय मत काही खरी गोष्ट आहे की दुःख होतं सगळ्या महाराष्ट्र दुःखात कुटुंब त्यांचं दुःखाचं बुडलेलं आहे आम्ही सगळे दुःखात आहोत त्यामुळे या विषयाच्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारची चर्चा नव्हती त्यांची शेवटी त्यांचा तो निर्णय घेण्याचा अधिकार आहे पक्षाचा अधिकार आहे मला वाटतं ते काल अचानक त्यांचा निर्णय झाला असेल आणि शपथविधीचा निर्णय घेण्याचा आला असेल आम्हाला पण त्याची कल्पना नव्हती आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा सांत्वन केलं आम्ही बरोबर आहोत अशा प्रकारची तिथं आम्ही सगळ्यांनी भावना व्यक्त केली आणि त्यानंतर आता हे आज आलं असेल तर आम्हाला सुद्धा वर्तमानपत्रातून मीडियामध्ये कळलेलं आहे म्हणजे कशासाठी नाही ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही किती कशी आहे भावना प्रत्येकाची असतात आम्ही आमची भावना आहे आम्ही कुठल्याही प्रकार प्रचार वगैरे कुठल्या प्रकार न करता काल तीन दिवस आम्ही हे करण्याचा प्रयत्न केला आजही आमची मानसिकता सगळ्यांची महाराष्ट्राची काय हा विषय झाला परंतु शेवटी निर्णय त्यांनी घेतलेला असेल सरकारच्या मधनं त्यांच्या मित्र पक्षांनी घेतला असेल तर त्याला आम्ही काही बोलू शकत नाही ती घाई का केली का नाही केले त्याचं उत्तर ते देऊ शकते नाही या सगळ्यात पवार साहेबांना हा विषय येत नाही ना हा त्यांच्या पक्षाचा विषय येतो हा जर पवार कुटुंबी एकत्र बसले असते चर्चा झाली असती जशी आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती तशा पद्धतीने त्यांनी चर्चा केली असती तर पवार साहेबांचा विषय आला असता हा त्यांनी घेतलेला कुटुंबाने त्यांना बरोबर त्यांच्या पक्षाने घेतलेला नेत्यांनी हा निर्णय आहे त्यामुळे पवार साहेबांचा काय विचाराचा संबंध येतच नाही ना कुटुंब म्हणून कुटुंब म्हणून चर्चा करणं गरजेचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सतरा तारखेला एक बैठक झाली असा रेफरन्स देण्यात येतोय यामध्ये शरद पवार साहेबांसोबत अजित पवार दादा सुद्धा होते त्यासोबत आपण ही त्या बैठकीतल्या व्हिडिओमध्ये दिसताय यामध्ये अशी चर्चा झाली की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या नंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र एकत्र येतील एक मर्ज होतील अशी चर्चा त्या बैठकीत झाली होती का आणि जर झाली असेल तर आता पुढे काय आपली चर्चा त्या बघत आहे का मी परत मागे त्या दिवशी पण सांगितलं हा विषय दादा गेल्यानंतर लगेच काढणं योग्य नाही याची मला कल्पना आहे तरी सुद्धा ज्या आम्ही नेत्यावर प्रेम करतो पक्ष वेगळे झाले कुटुंब वेगळे झाले ते दुःख आहे पण ज्यावेळेला आम्ही व्यक्त करताना आम्ही हीच भावना केली की अजितदादांचं जे खरी अंतिम इच्छा होती ती पूर्ण करण्याच्या संदर्भात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणाने त्या ठिकाणी बांधील असेल हा राजकीय स्वार्थ नव्हता शेवटी प्रत्येक पक्षाचा निर्णय प्रत्येकाला घ्यायचा असो चर्चा झाली होती का शंभर टक्के झाली होती जयंत पाटील साहेबांच्या बरोबर आमच्या बरोबर सुप्रियाताई होत्या मी हर्षवधन पाटील वगैरे आम्ही बरेच नेते मंडळ होते रोहित पवार वगैरे पहिली जयंतपटनांबरोबर चर्चा दोन तीन झाल्यानंतर झाल्या हे आत्ताच नाही हे महानगरपालिका नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर त्याला स्पीड घेतला त्याच्या अगोदर पण चर्चा झाली होती परंतु काही अडथळे आले असतील त्याच्यानंतर नगरपालिका नगरपंचायतीनंतर लगेच घेतली त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती लागली नसती ला तर विलिनीकरण अगोदरच झालं असतं पण जिल्हा परिषद पंचायत समिती लागली आचरसात लागली आणि दोन्ही पक्षाच्या बैठका घ्यायच्या म्हटलं वेळ मिळाला नाही म्हणून बारा तारखेच्या बैठकीला हा निर्णय झाला की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची आणि बारा तारखेनंतर लगेच निकाल लागला की आपण पक्ष विलीनीकरणाचा निर्णय घ्यायचा त्याले दोन कारण होते एक कारण अजितदादा भावनिक आहे पवारसाहेबांची त्यांची अटॅचमेंट जी आहे ती कोणाला कळली नसेल मला माहीत नाही पण पवारसाहेबांच्याबद्दलची ती त्यांची आत्ता पवारसाहेब आत्ता आहेत त्या आपल्या नेत्याच्या समोर आपण पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकसंग व्हायचं अशा प्रकारची भावना अजितदादांनी व्यक्त केली त्याला अजून काय कारण असते ते दादांना माहिती परंतु मला वाटतं की पवारसाहेबांच्यावर त्यांचा असलेला प्रेम भावनिकता त्यातून ते व्यक्त केलं आणि काही कारणास्तव दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजेत मताचा विभाजनाचा फायदा आणि तोटा काय होतो याचा विचार करून तो निर्णय घेण्याचा प्रयत्न झाला आम्ही सर्वांनी सकारात्मक निर्णय झाला यामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारची दुमत नाही आता हे करत असताना तो निर्णय आता काय करायचा आता अजितदादा नाही अजितदादा असते तर शंभर टक्के त्यांनी नगर निर्णय तो घेतला असता काय काय करायचं याच्या पण भूमिका ठरल्या होत्या आता ते नाही आहेत त्यामुळे आज काय आम्ही बोलू शकत नाही सर पण काही नेते जे आहेत राष्ट्रवादीचे जे दादांच्या सोबत होते त्यांचाच याबाबत असं म्हणते अशी काही बैठक झाली नव्हती किंवा अशी काही चर्चा झाली नव्हती असं बोलण्यात नाही आता असं आहे की मी मगाशी सांगितलं एक तर हा व्हिडिओ आपल्यासमोर आलेला आहे त्यामध्ये अजितदादांच्या बैठका झाल्या का नाही झाल्या याचं सत्यता आपल्यासमोर आलेलं आहे चला ठीक आहे नसेल झाल्या मग राज्यामध्ये आम्ही घड्याळावर कशाला लढतो आहे चर्चा झाल्याशिवाय लढतो आहे सातारा जिल्ह्यातलं उदाहरण घ्या ना सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या इकडचे कार्यकर्ते माझ्या इकडच्या बरोबर सातारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अपवास वर्ता सगळीकडं आम्ही मकरंद पाटील नितीन पाटील आम्ही पाटी सगळे बसलो होतो ना दादांचे त्यांच्यावर फोनवर चर्चा झाले होते सोलापूरला चर्चा झाली दादा रोज साडेसात आठला माझ्याशी चर्चा करत होते कुठे कुठे काय काय आपल्याला दुरुस्त करायला पाहिजे कुठे एकत्रित सभा करायच्या होत्या हे दादांनी सांगितलं होतं आता नेते मंडळी त्याच्याबद्दल त्यांना माहीत नसेल असं मला वाटत नाही पण मला वाटतं की महानगरपालिकेच्या सुद्धा सुद्धा आता प्रांताध्यक्ष तुनील तटकरे साहेब असतील नव मलिक असतील वगैरे यांच्याशी माझा फेस टू फेस फिश्ट चर्चा झालेली आहे दादांनी सूचना केल्या होत्या जिथं जिथं महानगरपालिका होता तिथे तिथे आम्ही चर्चा करत होतो एकत्रित निवडणूक लढवण्याच्या भूमिका आम्ही त्यावेळेला घेतली होती घेतलीच होती साहेब आता ही जी सगळी घडामोडी घडताय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची आता शक्यता आहे का की अशा मावळी म्हणायचं की अजून चर्चा सुरू मी मी प त्या दिवशी सांगितलं की नेत्यांची अंतिम इच्छा जी आहे ती पूर्ण करण्याची आता कोणाला आम्ही तयार ता आहोत आता ही करायची का नाही करायचं ते हा त्यांचा निर्णय आहे जसा त्यांनी आज निर्णय घेतला तसा त्या पक्षाचा निर्णय त्या पक्षाने जो निर्णय घेतला त्यांनी घ्यावा आम्हाला त्यामध्ये आम्ही सकारात्मक होतो का होतो अजितदादांच्या बरोबर चर्चा आणि अजितदादांनी आम्ही ती चर्चा पण केली की बाकीच्या नेत्यांशी आपल्या पक्षाच्या तेवढे ते माझ्यावर सोडून द्या मी त्यांच्याशी बोललोय काही लोकांशी आणि मी तो निर्णय घेतलेला आहे मला त्या कोण विरोध करणार नाही अशी त्यांची स्पष्ट आहे आता परखड होते आणि स्पष्ट शब्दात ती भूमिका मांडलेली होती पण मला वाटतं की आता हा जर तर विषय आज येणार नाही येणाऱ्या काळामध्ये ते चित्र स्पष्ट होईल बारा तारखेला एकत्र येण्याचा निर्णय अजितदादांचा होता दोन्ही पक्ष एकत्र करण्याचा निर्णय देखील अजित पवारांचा होता का हो शंभर टक्के शंभर टक्के होता आणि मी मी काय राजकारणा बोलतोय असं नाही खोटं बोलत नाही खरोखरच असाच विषय होता तशीच चर्चा झाली होती आणि त्याच्या संदर्भामध्ये पवारसाहेबांना सांगण्यासाठी आम्ही सगळे तिथे गेलो होतो आणि पवारसाहेबांनी ही कल्पना दिली की आता भविष्यकाळामध्ये आपल्याला ह्या सगळे एकत्र येऊन पक्ष मजबूतीने पुढत न्यायचा आणि ताकदीने चालवण्याचा निर्णय घ्यावा लागेल अशी पवारसाहेबांना आम्ही त्या ठिकाणी माहिती दिली होती जयंत पाटलांच्या घरी हा विषय झाला होता पहिल्या जयंत पाटणांच्याकडे बैठका झाल्या नंतर परत जयंत पाटणांकडे बैठक झाल्यानंतर मग आम्ही परत पवार साहेबांच्याकडे भेटलो आणि पवार साहेबांकडे चर्चा करून पवार साहेबांनी कल्पना दिली होती साहेब अजितदा अपघाती निधन झालं याच्यानंतर अगदी काल सावडण्याचा विधी झाला मात्र कालपासूनच राजकीय महाराष्ट्रामध्ये सगळी खळबळ पाहायला मिळते आपल्याला सुनीत्रा पवार आज पाच वाजता शपथविधी घेत आहेत उपमुख्यमंत्री पदाचा आणि याबाबत शरद पवारांना विचारलं तर ते म्हणतात मला याबाबत काही माहित नाहीये पवारांशी माझं बोलणंही झालेलं नाहीये आणि मी फक्त ही चर्चा जी ऐकतोय ती माध्यमातून ऐकतोय आपलं काय मत काही खरी गोष्ट आहे की दुःख होत सगळ्या महाराष्ट्र दुःखात कुटुंब त्यांचं दुःखात बुडलेलं आहे आम्ही सगळे दुःखात आहोत त्यामुळे या विषयाच्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारची चर्चा त्यांची शेवटी त्यांचा तो निर्णय घेण्याचा अधिकार आहे पक्षाचा अधिकार आहे मला वाटतं ते काल अचानक त्यांचा निर्णय झाला असेल आणि शपथविधीचा निर्णय घेण्याचा आला असेल आम्हाला पण त्याची कल्पना नव्हती आम्ही जेव्हा भेटलो तेवढा सांत्वन केलं आम्ही बरोबर आहोत अशा प्रकारची तिथं आम्ही सगळ्यांनी भावना व्यक्त केली आणि त्यानंतर आता हे आज आलं असेल तर आम्हाला सुद्धा वर्तमानपत्रातून आणि मीडियामध्ये कळलेलं आहे पण एवढी गडबड का केली कारण अगदी सावडण्याचा विधी काल झाला मग असं असताना एवढी गडबड का म्हणजे कशासाठी नाही याचं उत्तर मी देऊ शकत नाही शेवटी कशी आहे भावना प्रत्येकाच्या असतात आम्ही आमची भावना आहे आम्ही कुठल्या प्रकारे प्रचार वगैरे कुठल्या प्रकार न करता काल तीन दिवस आम्ही हे करण्याचा प्रयत्न केला आजही आमची मानसिकता सगळ्यांची महाराष्ट्राची काय हा विषय झाला परंतु शेवटी निर्णय त्यांनी घेतलेला असेल सरकारच्या मधल्या त्यांच्या मित्र पक्षाने घेतला असेल तर त्याला आम्ही काय बोलू शकत नाही केली का, के का नाही केले त्याचं उत्तर ते देऊ शकते नाही या सगळ्यात पवार साहेबांना हा विषय येत नाही ना हा त्यांच्या पक्षाचा विषय येतो हा जर पवार कुटुंबी एकत्र बसले असते चर्चा झाली असती जशी आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती तशा पद्धतीने त्यांनी चर्चा केली असती तर साहेबांचा विषय आला असता हा त्यांनी घेतलेला कुटुंबाने त्यांना बरोबर त्यांच्या पक्षाने घेतलेल्या नेत्यांनी हा निर्णय आहे त्यामुळे पवार साहेबांचा काय विचाराचा संबंध येतच नाही ना कुटुंब म्हणून कुटुंब म्हणून चर्चा करणं गरजेचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सतरा तारखेला एक बैठक झाली असा रेफरन्स देण्यात येतोय त्यामध्ये शरद पवार साहेबांसोबत अजित पवार अजितदादा सुद्धा होते त्यासोबत आपण ही त्या बैठकीतल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे यामध्ये अशी चर्चा झाली की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या नंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र एकत्र येतील मर्ज होतील अशी चर्चा त्या बैठकीत झाली होती का आणि जर झाली असेल तर आता पुढे काय आपली चर्चा त्या बघता आहे का मी परत मागे त्या दिवशी पण सांगितलं हा विषय दादा गेल्यानंतर लगेच काढणं योग्य नाही याची मला कल्पना आहे तरी सुद्धा ज्या वेळा आम्ही नेत्यावर प्रेम करतो पक्ष वेगळे झाले कुटुंब वेगळे झाले ते दुःख आहे पण पक... ज्यावेळा आम्ही व्यक्त करताना आम्ही हीच भावना केली की अजितदादांचं जे खरी अंतिम इच्छा होती ती पूर्ण करण्याच्या संदर्भात शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणाने त्या ठिकाणी बांधील असेल हा राजकीय स्वार्थ नव्हता शेवटी प्रत्येक पक्षाचा निर्णय प्रत्येकाला घ्यायचा असो चर्चा झाली होती का शंभर टक्के झाली होती जयंत पाटील साहेबांच्या बरोबर आमच्या बरोबर सुप्रियाता होत्या मी हर्षवर्धन पाटील वगैरे आम्ही बरेच नेते मंडळ होते रोहित पवार वगैरे पहिली जयंतपटनांबरोबर चर्चा दोन तीन झाल्यानंतर झाल्या हे आत्ताच नाही हे महानगरपालिका नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर त्याला स्पीड घेतला त्याच्या अगोदर पण चर्चा झाली होती परंतु काही अडथळे आले असतील त्याच्यानंतर नगरपालिका नगरपंचायतीनंतर लगेच घेतली त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती लागली नसती तर विलिनीकरण अगोदरच झालं असतं पण जिल्हा परिषद पंचायत समिती लागली आचर्षा लागली आणि दोन्ही पक्षाच्या बैठका घ्यायच्या म्हटलं वेळ मिळाला नाही म्हणून बारा तारखेच्या बैठकीला हा निर्णय झाला की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची आणि बारा तारखेनंतर लगेच निकाल लागला की आपण पक्ष विलीनीकरणाचा निर्णय घ्यायची त्याला दोन कारण होती एक कारण अजितदादा भावनिक नाही पवारसाहेबांची त्यांची अटॅचमेंट जी आहे ती कोणाला कळवी नसेल मला माहीत नाही पण पवारसाहेबांच्याबद्दलची ती त्यांची आत्ता पवारसाहेब आत्ता आहेत त्या आपल्या नेत्याच्या समोर आपण पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकसंग व्हायचं अशा प्रकारची भावना अजितदादांनी व्यक्त केली त्याला अजून काय कारण असते ते दादांना माहिती परंतु मला वाटतं की पवारसाहेबांच्यावर त्यांचा असलेलं प्रेम भावनिकता त्यातून ते व्यक्त केलं आणि काही कारणास्तव दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजेत मताचा विभाजनाचा फायदा आणि तोटा काय होतो याचा विचार करून तो निर्णय घेण्याचा प्रयत्न झाला आम्ही सर्वांनी सकारात्मक निर्णय झाला यामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारची दुमत नाही आता हे करत असताना तो निर्णय आता काय करायचा आता अजितदादा नाही अजितदादा असते तर शंभर टक्के त्यांनी निर्णय तो घेतला असता काय काय करायचं याच्या पण भूमिका ठरल्या होत्या आता नाही नाही। जी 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 ते नाही आहेत त्यामुळे आज काय आम्ही बोलू शकत नाही सर पण काही नेते जे आहेत राष्ट्रवादीचे जे दादांच्या सोबत होते त्यांनाच याबाबत असं म्हणते अशी काही बैठक झाली नव्हती किंवा अशी काही चर्चा झाली नव्हती असं बोलण्यात येते नाही आता असं आहे की मी मगाशी सांगितलं एक तर हा व्हिडिओ आपल्यासमोर आलेला आहे त्यामध्ये अजितदादांच्या बैठका झाल्या का नाही झाल्या याचं सत्यता आपल्यासमोर आलेलं आहे चला ठीक आहे नसेल झाल्या मग राज्यामध्ये आम्ही घड्याळावर कशाला लढतोय चर्चा झाल्याशिवाय लढतोय सातारा जिल्ह्यातलं उदाहरण घ्या ना सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या इकडचे कार्यकर्ते माझ्या इकडच्या बरोबर सातारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आपोस सोडता सगळीकडे आम्ही मकरम पाटील नितीन पाटील आम्ही सगळे बसलो होतो ना दादांचे त्यांच्यावर फोनवर चर्चा झाली होते सोलापूरला चर्चा झाली दादा रोज साडेसात आठला माझ्याशी चर्चा करत होते कुठे कुठे काय काय आपल्याला दुरुस्त करायला पाहिजे कुठे एकत्र सभा करायच्या होत्या हे दादांनी सांगितलं होतं आता नेते मंडळी त्याच्याबद्दल त्यांना माहीत नसेल असं मला वाटत नाही पण मला वाटतं की महानगरपालिकेच्या निवडणुकीला सुद्धा सुद्धा आज प्रांताध्यक्ष तुनिल तटकरे साहेब असतील नव मलिक असतील वगैरे यांच्याशी माझा फेस टू फेस फिश्ट चर्चा झालेली आहे दादांनी सूचना केल्या होत्या जिथं जिथं महानगरपालिका होता तिथे तिथे आम्ही चर्चा करत होतो एकत्रितपणे निवडणूक लढवण्याच्या संदर्भातली भूमिका आम्ही त्यावेळेला घेतली होती घेतलीच होती साहेब आता ही जी सगळी घडामोडी घडत आहे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची आता शक्यता आहे का की अशा मावळी म्हणायचं की अजून चर्चा सुरू मी मी त्या दिवशी सांगितलं की नेत्यांची अंतिम इच्छा जी आहे ती पूर्ण करण्याची आता कोणाला आम्ही तयार ता आहोत आता ही करायची का नाही करायचं हा त्यांचा निर्णय आहे जसा त्यांनी आज निर्णय घेतला तसा त्या पक्षाचा निर्णय त्या पक्षाने नीण जो निर्णय घेतला त्यांनी घ्यावा आम्हाला त्यामध्ये आम्ही सकारात्मक होतो का होतो बरोबर चर्चा आणि अजितदादांनी आम्ही ती चर्चा पण केली की बाकीच्या नेत्यांशी आपल्या पक्षाच्या तेवढे ते माझ्यावर सोडून द्या मी त्यांच्याशी बोललोय काही लोकांशी आणि मी तो निर्णय घेतलेला आहे मला तर कोण विरोध करणार नाही अशी त्यांची स्पष्ट आहे आता परखड होते आणि स्पष्ट शब्दात ती भूमिका मांडलेली होती पण मला वाटतं की आता हा जरतरचा विषय आज येणार नाही येणाऱ्या ना, ना, काळामध्ये ते चित्र स्पष्ट होईल बारा तारखेला एकत्र येण्याचा निर्णय अर्जितदाचा होता दोन्ही पक्ष एकत्र करण्याचा निर्णय अजित पवारांचा होता होंभर टक्के होता आणि मी अग मी काय राजकारणा बोलतोय असं नाही खोटं बोलत नाही खरोखरच असाच विषय होता तशीच चर्चा झाली होती आणि त्याच्या संदर्भामध्ये पवारसाहेबांना सांगण्यासाठी आम्ही सगळे तिथं गेलो होतो आणि पवारसाहेबांनी ही कल्पना दिली की आता भविष्यकाळामध्ये आपल्याला ह्या सगळ्या एकत्र एक येऊन पक्ष मजबूतीने पुढे न्यायचा आणि ताकदीने चालवण्याचा निर्णय घ्यावा लागेल असे पवारसाहेबांना आम्ही त्या ठिकाणी माहिती दिली होती जयंत पहिला जयंत पाटणाच्याकडे बैठका झाल्या नंतर परत जयंत पाटणाकडे बैठक झाल्यानंतर मग आम्ही परत पवार साहेबांच्याकडे भेटलो विद्यार्थी आणि पवार साहेबांकडे चर्चा करून पवार साहेबांनी ही कल्पना दिली होती आता जिल्हा परिषद आहे अपघाती निधन झालं याच्यानंतर अगदी काल सावडण्याचा सा विधी झाला मात्र कालपासूनच राजकीय महाराष्ट्रामध्ये सगळी खळबळ पाहायला मिळते आपल्याला सुनित्रा पवार आज पाच वाजता शपथविधी घेत आहेत उपमुख्यमंत्री पदाचा आणि याबाबत शरद पवारांना विचारलं तर ते म्हणत आहे मला याबाबत काही माहित नाहीये सुनित्रा पवारांशी माझं बोलणंही झालेलं नाहीये आणि मी फक्त ही चर्चा जी ऐकतोय ती माध्यमातून ऐकतोय आपलं काय मत काही खरी गोष्ट आहे की दुःख होतं सगळ्या महाराष्ट्र दुःखात कुटुंब त्यांचं दुःखाचं बुडलेलं आहे आम्ही सगळे दुःखात आहोत त्यामुळे या विषयाच्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारची चर्चा ही नव्हती त्यांची शेवटी त्यांचा तो निर्णय घेण्याचा अधिकार आहे पक्षाचा अधिकार आहे मला वाटतं ते काल अचानक त्यांचा निर्णय झाला असेल आणि शपथविधीचा निर्णय घेण्याचा आला असेल आम्हाला पण त्याची कल्पना नव्हती आम्ही जेव्हा भेटलो तेव्हा सांत्वन केलं आम्ही बरोबर आहोत अशा प्रकारची तिथं आम्ही सगळ्यांनी भावना व्यक्त केली आणि त्यानंतर आता हे आज आलं असेल तर आम्हाला सुद्धा वर्तमानपत्रातून आणि व्हिडिओमध्ये कळलेला आहे पण एवढी गडबडका केली जाते कारण अगदी सावडण्याचा विधी काल झाला मग असं असताना एवढी गडबडका म्हणजे कशासाठी नाही ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही शेवटी कशी आहे भावना प्रत्येकाची असतात आम्ही आमची भावना आहे आम्ही कुठल्याही प्रकार प्रचार वगैरे कुठल्या प्रकार न करता काल तीन दिवस आम्ही हे करण्याचा प्रयत्न केला आजही आमची मानसिकता सगळ्यांची महाराष्ट्राची काय हा विषय झाला परंतु शेवटी निर्णय त्यांनी घेतलेला असेल सरकारच्या मधल्या त्यांच्या मित्र पक्षाने घेतला असेल तर त्याला आम्ही काही बोलू शकत नाही ती काही के का केली का नाही केले त्याचं उत्तर ते देऊ शकते नाही या सगळ्यात पवार साहेबांना नाही हा विषय येत नाही ना हा त्यांच्या पक्षाचा विषय येतो हा जर पवार कुटुंबी एकत्र बसले असते चर्चा झाली असती जशी आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती तशा पद्धतीने त्यांनी चर्चा केली असती तर पवार पवारसाहेबांचा विषय आला असता हा त्यांनी घेतलेला कुटुंबाने त्यांना बरोबर त्यांच्या पक्षाने घेतलेल्या नेत्यांनी हा निर्णय आहे त्यामुळे पवार साहेबांचा काय विचाराचा संबंध येतच नाही कुटुंब म्हणून कुटुंब म्हणून चर्चा करणं गरजेचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे सतरा तारखेला एक बैठक झाली असा रेफरन्स देण्यात येतोय त्यामध्ये शरद पवार साहेबांसोबत अजित पवार दादा सुद्धा होते त्यासोबत आपण ही त्या बैठकीतल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे यामध्ये अशी चर्चा झाली की येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या नंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र एकत्र येतील मर्ज होतील अशी चर्चा त्या बैठकीत झाली होती का आणि जर झाली असेल तर आता पुढे काय आपली चर्चा त्या आहे का मी परत मागे त्या दिवशी पण सांगितलं हा विषय दादा गेल्यानंतर लगेच काढणं योग्य नाही याची मला कल्पना आहे तरी सुद्धा ज्या आम्ही नेत्यावर प्रेम करतो पक्ष वेगळे झाले कुटुंब वेगळे झालं ते दुःख आहे ज्यावेळा आम्ही व्यक्त करताना आम्ही हीच भावना केली की अजितदादांचं जे खरी अंतिम इच्छा होती ती पूर्ण करण्याच्या संदर्भातही शरद पवारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणाने त्या ठिकाणी बांधील असेल हा राजकीय स्वार्थ नव्हता शेवटी प्रत्येक पक्षाचा निर्णय प्रत्येकाला घ्यायचा असो चर्चा झाली होती का शंभर टक्के झाली होती जयंत पाटील साहेबांच्या बरोबर आमच्याबरोबर सुप्रियाताही होत्या मी हर्षवर्धन पाटील वगैरे आम्ही बरेच नेते मंडळ रोहित पवार वगैरे पहिली जयंत पाटणंबरोबर चर्चा दोन तीन नंतर आल्या हे आत्ताच नाही हे महानगरपालिका नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर त्याला स्पीड घेतला त्याच्या अगोदर पण चर्चा झाली होती परंतु काही अडथळे आले असतील त्याच्यानंतर नगरपालिका नंतर लगेच घेतली त्याच्यानंतर लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती लागली नसती तर विलिनीकरण अगोदरच झालं असतं पण जिल्हा परिषद पंचायत समिती लागली आचर्स लागली आणि दोन्ही पक्षाच्या बैठका घ्यायच्या म्हटलं वेळ मिळाला नाही म्हणून बारा तारखेच्या बैठकीला हा निर्णय झाला की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची आणि बारा तारखेनंतर लगेच निकाल लागला की आपण पक्ष विलीनीकरणाचा निर्णय घ्यायची त्याले दोन कारणं होती एक कारण अजितदादा भावनिक आहे पवारसाहेबांची त्यांची अटॅचमेंट जी आहे ती कोणाला कळली नसेल मला माहीत नाही पण पवारसाहेबांच्याबद्दलची ती त्यांची आत्ता पवारसाहेब आहेत त्या आपल्या नेत्याच्या समोर आपण पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली परत एकसंग व्हायचं अशा प्रकारची भावना अजितदादांनी व्यक्त केली त्याला अजून काय कारण असते ते दादांना माहिती परंतु मला वाटतं की पवारसाहेबांच्यावर त्यांचा असलेलं प्रेम भावनिकता त्यातून ते, ते व्यक्त केलं आणि काही कारणा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली पाहिजेत मताचा विभाजनाचा फायदा आणि तोटा काय होतो याचा विचार करून तो निर्णय घेण्याचा प्रयत्न झाला आम्ही सर्वांनी सकारात्मक निर्णय झाला यामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारची दुमत नाही आता हे करत असताना तो निर्णय आता काय करायचा आता अजितदादा नाही अजितदादा असते तर शंभर टक्के त्या निर्णय निर्णय तो घेतला असता काय काय करायचं याच्या पण भूमिका ठरल्या होत्या आता ते नाही आहेत त्यामुळे आज काय आम्ही बोलू शकत नाही सर पण काही नेते जे आहेत राष्ट्रवादीचे जे दादांच्या सोबत होते त्यांचाच याबाबत असं म्हणते अशी काही बैठक झाली नव्हती किंवा अशी काही चर्चा झाली नव्हती असं येत नाही आता असं आहे की मी मगाशी सांगितलं एक तर हा व्हिडिओ आपल्यासमोर आलेला आहे त्यामध्ये अजितदादांच्या बैठका झाल्या का नाही झाल्या याचं सत्यता आपल्यासमोर आलेलं आहे चला ठीक आहे नसेल झाल्या मग राज्यामध्ये आम्ही घड्याळावर कशाला लढतोय चर्चा झाल्याशिवाय लढतो आहे सातारा जिल्ह्यातलं उदाहरण घ्या ना सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या इकडचे कार्यकर्ते माझ्या इकडच्या बरोबर सातारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अपवास वरता सगळीकडे आम्ही मकरम पाटील नितीन पाटील आम्ही पाटी सगळे बसलो होतो ना दादांचे त्यांच्यावर फोनवर चर्चा झाले होते सोलापूरला चर्चा झाली दादा रोज साडेसात आठला माझ्याशी चर्चा करत होते कुठे कुठे काय काय आपल्याला दुरुस्त करायला पाहिजे कुठे एकत्रित सभा करायच्या होत्या हे दादांनी सांगितलं होतं आता नेते मंडळी त्याच्याबद्दल त्यांना माहीत नसेल असं मला वाटत नाही पण मला वाटतं की महानगरपालिकेच्या सुद्धा सुद्धा आता प्रांताध्यक्ष तुनील तटकरे साहेब असतील नवमलिक मलिक असतील वगैरे यांच्याशी माझा फेस टू फेस फिश्ट चर्चा झालेली आहे दादांनी सूचना केल्या होत्या जिथं जिथं महानगरपालिका होता तिथे तिथे आम्ही चर्चा करत होतो एकत्रित वर्यंत निवडणूक लढवण्याच्या भूमिका आम्ही त्यावेळेला घेतली होती घेतलीच होती साहेब आता ही जी सगळी घडामोडी घडताय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची आता शक्यता आहे का की अशा मावळी म्हणायचं की अजून चर्चा सुरू मी मी प त्या दिवशी सांगितलं की नेत्यांची अंतिम इच्छा जी आहे ती पूर्ण करण्याची आता कोणाला आम्ही तयार आहोत आता ही करायची का नाही करायची हा त्यांचा निर्णय आहे जसा त्यांनी आज निर्णय घेतला तसा त्या पक्षाचा निर्णय त्या पक्षाने जो निर्णय घेतला त्यांनी घ्यावा आम्हाला त्यामध्ये आम्ही सकारात्मक होतो का होतो अजितदादांच्या बरोबर चर्चा आणि अजितदादांनी आम्ही ती चर्चा पण केली की बाकीच्या नेत्यांशी आपल्या पक्षाच्या तेवढे ते माझ्यावर सोडून द्या मी त्यांच्याशी बोललोय काही लोकांशी आणि मी तो निर्णय घेतलेला आहे मला तर कोणी विरोध करणार नाही अशी त्यांची स्पष्ट आहे आता परखड होते आणि स्पष्ट शब्दात ती भूमिका मांडलेली होती पण मला वाटतं की आता हा जर तर विषय आज येणार नाही येणाऱ्या ना, काळामध्ये ते चित्र स्पष्ट होईल बारा तारखेला एकत्र येण्याचा निर्णय अजितदादांचा होता पक्ष एकत्र करण्याचा निर्णय अजित पवारांचा होता का हो शंभर टक्के शंभर टक्के होता आणि मी मी काय राजकारणा बोलतोय असं नाही खोटं बोलत नाही खरोखरच असाच विषय होता तशीच चर्चा झाली होती आणि त्याच्या संदर्भामध्ये पवारसाहेबांना सांगण्यासाठी आम्ही सगळे तिथे गेलो होतो आणि पवारसाहेबांनी ही कल्पना दिली की आता भविष्य काळामध्ये आपल्याला ह्या सगळे एकत्र येऊन पक्ष मजबूतीने पुढे न्यायचा आणि ताकदीने चालवण्याचा निर्णय घ्यावा हो लागेल पवार पवारसाहेबांना आम्ही त्या ठिकाणी माहिती दिली होती जयंत पाटलांच्या पहिलं जयंत पाटणांच्याकडे बैठका झाल्या नंतर परत जयंत पाटनांकडे बैठक झाल्यानंतर मग आम्ही परत साहेबांच्याकडे भेटलो जिथे आणि पवार साहेबांकडे चर्चा करून पवार साहेबांना ही कल्पना दिली होती साहेब आता जिल्हा परिषद राहिले